रामकृष्ण हरी. जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले तेव्हा या विठ्ठले कृपा केली. तुकोबाराय सांगतात की मी पिढीजात तर या वारकरी आहेच, माझ्या इथून मागच्या जेवढ्या पिढ्या आहेत आत्तापर्यंत विश्वंभर महाराजांपासून तर तुकोबारायांची आठवी पिढी आणि त्यानंतर आजची अकरावी पिढी, जन्मोजन्मी जेवढे जन्म घेतले तुकोबारायांनी, भक्त प्रल्हाद असेल, उद्धव असेल, अंगद असेल, नामदेव महाराज असतील आणि तुकोबाराय, हे पाच अवतार तुकोबाराय हे पंचम वेद म्हटले जातात. ज्या वेळेला भक्त प्रल्हाद रूपी तुकोबारायांनी जन्म घेतला त्यावेळेला पण देवाबरोबरच आलो आम्ही, देवाबरोबर जातो येतो आम्ही, देवाच्या सांगाती आम्ही देवाबरोबरच येतो आणि देवाबरोबर जातो. ही सेवा तिथपासूनची आहे, ती आजपर्यंत ती सेवा तुकोबारायांची चालू आहे. वारीतली सेवा असेल किंवा नामचिंतन असेल, जो आमचा मुख्य भजनी मंडप आहे तुकोबारायांच्या मुख्य मंदिरामध्ये मायबापासमोर विश्वंभर, ज्या विश्वंभर महाराजांनी ज्या मूर्तींची स्थापना केली त्या समोर मायबाप उभे आहेत आणि मायबापाच्या समोर जो भजनी मंडप आहे त्या ठिकाणी त्यावेळेला विश्वंभर महाराजांनी जो विना उभा केलेला आहे तो आजही एकच जप चालू आहे, रामकृष्ण हरी. तो आठशे वर्ष नऊशे वर्ष झाले या गोष्टीला आम्ही खाली ठेवला नाही मित्रांनो. त्याचं एकच दिनचर्या आहे की दररोज सकाळी दर दिवशी, म्हणजे ज्यावेळेला विश्वंभर महाराजांनी उभा केला त्यावेळेपासून तर आजपर्यंत दोन दोन तासाचा त्याला पहारा दिला जातो. त्या पहारेकराचं खाली धोतर पाहिजे, नेहरू शर्ट, फेटा, उपरणं आणि गळ्यामध्ये विणा. सकाळी जर सहा ते आठ माझी सेवा आहे तर सहा ते आठ नंतर आठ ते दहा दुसऱ्याची सेवा असते आणि त्याने येऊन फक्त ज्या नामजप एवढंच करायचं, रामकृष्ण हरी रामकृष्ण. चोवीस तास सेवा आहे, रात्रंदिवस सेवा. माझी जर सकाळी सहा ते आठ तर दुसऱ्याची सकाळी माझी सहा ते आठ. आणि ज्याप्रमाणे काळ बदलला आहे त्यामुळे थोडे चेंजअप झाले आणि ज्या शिप आहेत त्या शिप आमच्याकडं प्रत्येक आमुष्याला बदली केल्या जातात. माझी जर सकाळी सहा ते आठची सेवा आहे तर ती माझी चार ते सहा होईल, याप्रमाणे दिनचर्या आहे. प्रत्येक महिन्याच्या आमुष्याला त्या प्रत्येकाची शिप बदली केली जाते. परंतु आजही तो मिना तुम्ही कधी पण या मंडपामध्ये आमच्याकडं अजूनही एकच जप चालू आहे, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. एवढी मोठी सेवा त्या पालखी मंडपात, भजनी मंडपात अजूनही सुरू आहे. ही सेवा ही तुका म्हणे देवा जुनाट ही माझी सेवा. ही सेवा आजची नाही. तुकोबाराय ज्या वेळेला पंढरीच्या दिशेने आम्ही निघतो, ओघाने तो अभंग आला म्हणून सांगतो, ही माझी मिराशी ठाव तुझे पायापाशी, याचा धरिला अभिमान करीला आपुले जतन. तुका म्हणे देवा जुनाट हे माझी सेवा, याचा धरिला अभिमान करील आपुले जतन. हा जो अभंग आहे की हा तुकोबारायांनी त्याला ही जुनाट सेवा आहे, माझी पिढीजात सेवा आहे, युगेन युगे चालू आहे आणि ती अजूनही चालू आहे. अशी सेवा आपल्या सर्वांकडून घडो, त्याचं नामचिंतन घडो, हीच पांडुरंगाचरणी प्रार्थना. रामकृष्ण हरी.